विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण माझ्या AYUSH competition exam guidance या यूट्यूब चॅनलला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले अभिनंदन व आभार व्यक्त करतो. असाच प्रतिसाद आपण माझ्या AYUSH competition exam guidance या यूट्यूब चॅनलला द्यावा. तसेच या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, तसेच सगळीकडे शेअर करा ही विनंती आहे. मी जे व्हिडिओ आपणासमोर घेऊन आहे ते पूर्णपणे पाहावे, त्यांच्या आपण आपल्या नोटबुकामध्ये नोट्स काढावा. चला तर आपण आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कशाबद्दल माहिती पाहणार आहोत? महाराष्ट्र राज्याबद्दल माहिती पाहणार आहोत. भारतामध्ये जे 28 घटक राज्य आहेत त्यातील महाराष्ट्र हे प्रमुख असे राज्य आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. महाराष्ट्र राज्याची प्रमुख भाषा मराठी आहे. महाराष्ट्र राज्याची प्रमुख भाषा काय आहे? मराठी आहे. महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ 308,000 चौरस किलोमीटर आहे. महाराष्ट्र राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे. तसेच महाराष्ट्र हे राज्य लोकसंख्येच्या बाबतीत भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे. महाराष्ट्र राज्याची समुद्र किनाऱ्याची लांबी 720 किलोमीटर आहे. महाराष्ट्र राज्याच्या समुद्र किनाऱ्याची लांबी किती आहे? 720 किलोमीटर आहे. 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्य भारताच्या मध्यभागी आहे. महाराष्ट्र राज्य कुठं आहे? भारताच्या मध्यभागी आहे, जे उत्तर भारत व दक्षिण भारत यांना जोडत असते. महाराष्ट्र राज्याची सीमा ही गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा या राज्यासोबत जोडलेली आहे. महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई आहे व उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्र राज्यात एकूण 6 महसूल किंवा प्रशासकीय विभाग आहेत. त्यातील क्रमांक 1 नागपूर, क्रमांक 2 अमरावती, क्रमांक 3 पुणे, क्रमांक 4 कोकण, क्रमांक 5 नाशिक आणि क्रमांक 6 औरंगाबाद. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. किती आहेत जिल्हे? महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. त्यातील क्रमांक 1 अकोला, क्रमांक 2 अमरावती, क्रमांक 3 अहमदनगर, त्याला अहिल्यानगरसुद्धा असे म्हणतात, क्रमांक 4 कोल्हापूर, क्रमांक 5 गडचिरोली, क्रमांक 6 गोंदिया, क्रमांक 7 चंद्रपूर, क्रमांक 8 औरंगाबाद, त्याचे छत्रपती संभाजीनगर असे नवीन नाव पडले आहे. त्यानंतर क्रमांक 9 जळगाव, क्रमांक 10 जालना, क्रमांक 11 ठाणे, क्रमांक 12 धाराशिव, पूर्वी त्याचे नाव उस्मानाबाद असे होते, क्रमांक 13 धुळे, क्रमांक 14 नंदुरबार, क्रमांक 15 नांदेड, क्रमांक 16 नागपूर, क्रमांक 17 आहे नाशिक, क्रमांक 18 आहे परभणी, क्रमांक 19 पालघर, क्रमांक 20 पुणे, क्रमांक 21 बीड, क्रमांक 22 बुलढाणा, क्रमांक 23 भंडारा, क्रमांक 24 मुंबई उपनगर आणि क्रमांक 25 मुंबई शहर, क्रमांक 26 यवतमाळ, क्रमांक 27 रत्नागिरी, क्रमांक 28 रायगड, क्रमांक 29 लातूर, क्रमांक 30 वर्धा, क्रमांक 31 वाशिम, क्रमांक 32 सांगली, क्रमांक 33 सातारा, क्रमांक 34 सिंधुदुर्ग, क्रमांक 35 सोलापूर, क्रमांक 36 हिंगोली. असे महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्र राज्यात 355 तालुके किंवा तहसील आहेत. महाराष्ट्र राज्यात 355 तालुके किंवा तहसील आहेत. महाराष्ट्र राज्यात वस्तीत असलेले गावं 40,959 आहेत. महाराष्ट्र राज्यात जिल्हा परिषद 34 आहेत. तसेच ग्रामपंचायत 27,913 आहेत. पंचायत समिती 351 आहेत. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. सध्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेशचंद्र बैस आहेत. आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्याविषयी माहितीविषयी भरपूर प्रश्न विचारले जातात. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, या परीक्षेमध्ये महाराष्ट्राचे क्षेत्रफळ, महाराष्ट्राची राजधानी, महाराष्ट्राची भाषा, तसेच महाराष्ट्राचे वेगवेगळे जे जिल्हे आहेत या जिल्ह्याविषयी प्रश्न विचारले जात असतात. यासाठी आपण विविध वृत्तपत्र वाचावे, तसेच टीव्हीवरील बातम्या पाहाव्या, त्यावर आपण नोट्स काढावे, तसेच चालू घडामोडीमध्ये महाराष्ट्र राज्याविषयी माहिती यांच्याविषयी येत असते. तसेच आपण गुगलमध्ये सर्च करावे, तसेच यूट्यूबवरील व्हिडिओ पाहावे आणि महाराष्ट्र राज्याबद्दल जास्तीत जास्त अभ्यास करावा. कोणतीही परीक्षा असो, त्यामध्ये महाराष्ट्र राज्याविषयी अनेक प्रश्न येत असतात. म्हणून सर्वांना विनंती आहे की मी जो व्हिडिओ तयार केला आहे तो आपण सर्वांनी पाहावा, पूर्णपणे पाहावा, सर्वांना शेअर करावा. धन्यवाद.